भारतीय संविधानाच्या चौकटीत राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या अधिकारांना एक नवा आयाम देत सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलाय. तामिळनाडू सरकार आणि राज्यपाल RN रवी यांच्यातील दीर्घकाळ चाललेल्या वादाच्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय दिला गेला आहे. न्यायालयानं अगदी स्पष्ट केलं की राज्य विधानसभेनं मंजूर केलेल्या विधेयकांना मंजुरी देण्यासाठी राज्यपाल किंवा राष्ट्रपतीवरती कोणत्याही प्रकारे कालमर्यादा म्हणजेच टाइम लिमिट लादता येणार नाही. मात्र अनावश्यक विलंब झाल्यास न्यायालय त्यामध्ये हस्तक्षेप करू शकतं आणि मर्यादित निर्देश देऊ शकतं. या निर्णयानं राज्य सरकारांच्या स्वायत्ततेचा पाया हा भक्कम झाला असून राज्यपालांना रबर स्टॅम्प नसल्याचंही न्यायालयानं अधोरेखित केलंय, म्हणजेच निर्बंध नाही आहेत. हा वाद तामिळनाडूच्या मुख्यमंत्री M. K. Stalin यांच्या DMK सरकार आणि राज्यपाल RN रवी यांच्यात 2023 पासून सुरू आहे. राज्य विधानसभेनं मंजूर केलेल्या 10 विधेयकांना राज्यपालांनी अनिश्चित काळासाठी रोखून ठेवलं होतं. यामुळे राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. एप्रिल 2025 मध्ये न्यायालयानं प्राथमिक निर्णय देत राज्यपालांना 1 महिन्याची आणि राष्ट्रपतींना 3 महिन्यांची मुदत दिली होती. मात्र राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी संविधानाच्या कलम 143 अंतर्गत न्यायालयाच्या यामध्ये मत मागितले आणि 14 प्रश्न विचारलेले होते. या प्रश्नावरती उत्तर देताना 5 सदस्यीय संविधान पीठानं म्हणजेच न्यायमूर्ती JB. Pardiwala, R. Mahadevan, A.S. Oka, J.K. Mahajan आणि A.M. Khanwilkar यांच्या सगळ्या खंडपीठानं सर्वसंमतीनं हा निर्णय दिला. केंद्र सरकारनं याचिकेदरम्यान असा युक्तिवाद केला होता की विधेयकावरील विलंबासाठी न्यायालयाऐवजी संवाद म्हणजेच डायलॉग हाच एक मार्ग असावा. मात्र न्यायालयानं हा युक्तिवाद फेटाळला आणि यामध्ये स्पष्ट केले की राज्यपाल हे मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानं बांधील नसतात, पण त्यांचा विवेकबुद्धीचा वापर हा संविधानाच्या चौकटीतच असावा. सर्वोच्च न्यायालयानं संविधानाच्या कलम 200 आणि 201चा आधार घेत या मुद्द्यावरती ही सगळी काही स्पष्टता आणलेली आहे. न्यायालयीन प्रक्रियेद्वारे राज्यपाल किंवा राष्ट्रपतींना विधेयक मंजुरीसाठी वेळ सीमा घालणं हे संवैधानिकदृष्ट्या चुकीचं आहे. पूर्वीच्या निर्णयात म्हणजेच 8 एप्रिल 2025च्या दिलेल्या 3 महिन्यांच्या मुदतीला न्यायालयानं स्थगित केलंय. जरी कालमर्यादा नसली तरी देखील जर विधेयक अनावश्यक किंवा अनिश्चित काळासाठी प्रलंबित राहिले तर न्यायालय संवैधानिक पदाचा वापर करून या मर्यादित निर्देश म्हणजेच लिमिटेड इन्स्ट्रक्शन्स देऊ शकतं. यामुळे पॉकेट व्हेटो, अनिश्चित रोख रोखण्यास देखील मदत होणार आहे. राष्ट्रपतीवरती देखील हाच नियम लागू होतोय. पूर्ण न्यायिक पुनरावलोकन म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू बंदी असली तरी देखील दीर्घ विलंब झाल्यास न्यायालय त्यामध्ये हस्तक्षेप करू शकतं. न्यायालयानं राज्यपालांसमोर उपलब्ध असलेल्या घटनात्मक पर्यायांची यादी दिली आहे. त्यामध्ये विधेयकाला मंजुरी देणं, पुनर्विचारासाठी विधानसभेकडे ते परत पाठवणं आणि राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवणं. राज्यपालांना विधेयक पूर्णपणे रोखण्याचा अधिकार नाहीये. दरम्यान पूर्वीच्या नियम आहे त्याप्रमाणेच राज्यपालांकडे कोणताही व्हेटो पॉवर म्हणजेच पूर्ण रोखण्याची शक्ती म्हणजेच विधेयक रोखून ठेवण्याची शक्ती नाही आहे. दुसऱ्यांदा विधानसभेकडून मंजूर झालेल्या विधेयकाला राष्ट्रपतींकडे पाठवता येतं आणि त्या येत नाहीये तर त्यामध्ये जर राज्यपाल किंवा राष्ट्रपतीवर वेळेवरती प्रतिसाद देत नसेल तर विधेयक आपोआप मंजूर झाले असं मानणं चुकीचं आहे, असं न्यायालयाने यामध्ये स्पष्ट निर्वाळा दिला आहे. त्याचबरोबर तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टालिन यांनी यामध्ये म्हटलंय की या निर्णयाचं स्वागत करत ट्विटरवरती असं म्हटलंय की हा निर्णय राज्यांच्या स्वायत्ततेचा एक विजय आहे. राज्यपालांचा मनमानी जो आहे त्या कारभार त्याला आळा बसला आहे. केरळ आणि पंजाबसारख्या राज्यांतील विरोधक सरकारांनी हा निर्णय स्वागतार्ह असल्याचं म्हटलंय. मात्र केंद्र सरकारकडून अद्याप यामध्ये अधिकृत असं प्रतिक्रिया आलेली नाहीये. भाजप नेत्यांनी मात्र अप्रत्यक्षपणे असा दावा केला आहे की हा निर्णय संविधानाच्या संतुलनाला एक धक्का देऊ शकतो. या निर्णयामुळे तामिळनाडूतील रोखलेली 10 विधेयकं जसं की तामिळनाडू मत्स्य विद्यापीठ दुरुस्ती अधिनियम 2020, आता यामुळे या विधेयकाला वेगानं मंजूर मिळण्याची शक्यता आहे. न्यायालयानं एप्रिल महिन्यात दिलेल्या आदेशानुसार राज्य सरकारने ही विधेयके अधिसूचित केलेली असून आता पूर्ण अंमलबजावणी देखील होऊ शकते. देशभरातील इतर राज्यांमध्ये जसं की पश्चिम बंगाल, केरळ या राज्यपालांशी होणारे वाद कमी होण्यास मदत होणार आहे. मात्र केंद्र सरकार आणि राष्ट्रपतींच्या विवेकबुद्धीला संरक्षण देत न्यायालयानं संतुलित भूमिका घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचं हे निर्णय, हा जो निर्णय आहे तो निर्णय संविधानाच्या मूलभूत तत्वांना देखील मजबूत करणारा असाच आहे. त्यामध्ये निवडून आलेल्या सरकारांना राज्यपालांच्या मर्जीवरती चालण्याची सक्ती करता येणार नाही असं न्यायमूर्तींनी नमूद केलेलं आहे. हा निर्णय संवैधानिक इतिहासाचा एक मैलाचा दगड देखील ठरेल असं अभ्यासकांचं तत्वज्ञानाचं जे काय आहे ते मत आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल राष्ट्रपती, राज्यपाल आणि न्यायालय यांनी दिलेल्या या सगळ्या काही निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं तर कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.